आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शाळेच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती पालकांच्या अनुषंगाने समजून घेणार आहोत. शाळेमधील वह्या, पुस्तके, school बॅग, शूज व युनिफॉर्मची शाळेतून खरेदी करण्याची जी सक्ती करण्यात येते त्या सक्तीच्या अनुषंगाने आणि सक्ती करणाऱ्या शाळांच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं पत्र आज आपण एका जिल्ह्याच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. पत्र जरी एका जिल्ह्याच्या संदर्भातलं असलं तरी महाराष्ट्रातल्या काही शाळांच्या संदर्भात तेवढंच महत्त्वाचं असं आहे. पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हे महत्त्वाचं पत्र नेमकं काय सांगते ते आता आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे शाळेमधील वह्या, पुस्तके, school बॅग, शूज व युनिफॉर्मची शाळेतून खरेदी करण्याची सक्तीवर कार्यवाही करून शाळेच्या मान्यता रद्द करण्याबाबत आणि दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. पत्रामध्ये काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. वरील विषयान्वये कळविण्यात येते की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित शाळा विद्यार्थ्यांच्या पालकांना पुस्तके, शैक्षणिक साहित्य शाळेतूनच खरेदी करण्याची सक्ती करीत असल्याबाबत पालकांच्या तक्रारी प्राप्त आहेत. शाळा व्यवस्थापनाने गणवेश, बूट, school बॅग इत्यादी साहित्य एका विशिष्ट विक्रेत्याकडूनच खरेदी करण्याची सक्ती पालकांना करण्यात येऊ नये. याद्वारे कळविण्यात येते की विद्यार्थ्यांच्या पालकांना पुस्तके, शैक्षणिक साहित्य तसेच गणवेश, बूट, school बॅग इत्यादी साहित्य विशिष्ट दुकानातूनच खरेदी करण्याची सक्ती करत असल्याबाबत पालकांच्या तक्रारी या कार्यालयास प्राप्त झाल्यास महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा नुसार कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल याची सर्व शाळा व्यवस्थापनाने नोंद घ्यावी असं माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी या पत्राच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातले माननीय मुख्याध्यापक अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित छत्रपती संभाजीनगर यांना कळविलेलं आहे. अशा प्रकारचं हे एका जिल्ह्याचं महत्त्वाचं पत्र सत्तावीस पाच दोन हजार चोवीसचं आहे.
अर्थात हे एका जिल्ह्याचं जरी पत्र असलं तरीही राज्यातल्या अशा शाळा ज्या शाळेमध्ये वह्या, पुस्तके, school बॅग, शूज, युनिफॉर्म हे शाळेतूनच खरेदी करायला लावले जातात किंवा विशिष्ट दुकानदारांकडूनच अशा प्रकारची खरेदी करण्यास भाग पाडल्या जाते, अशा सर्वच शाळांच्या संदर्भात हे पत्र दिशादर्शक असं आहे. आपण हे पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.